नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, pf खात्यात पैसे नसेल तर नॉमिनीला पन्नास हजार रुपये मिळणार, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या विमा नियमामध्ये मोठा बदल केला आहे. आता कर्मचारी जमा लिंक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी आधीप्रमाणे कठोर अटीचं पालन करणं आवश्यक राहिलेलं नाही. या बदलामुळे लाखो कुटुंबांना थेट फायदा होणार आहे. विशेषतः अशा प्रकरणामध्ये जिथे कमावणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू नोकरीदरम्यान होतो. पूर्वी या योजनेचा लाभ घेण्यासाठी pf खात्यात किमान शिल्लक असणं आवश्यक होतं. मात्र आता ही अट रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आर्थिक संकटात असलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा तर मंडळी, कर्मचारी विमा नियमामध्ये मोठा बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने आता स्पष्ट केलं आहे की कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नॉमिनीला किमान पन्नास हजार रुपयांची विमा रक्कम मिळणारच. ही सुविधा आता त्यावेळीही मिळेल जेव्हा कर्मचाऱ्यांच्या pf खात्यात इतकी रक्कम जमा नसेल. यापूर्वी किमान पन्नास हजार रुपये पी एफमध्ये असणं आवश्यक होतं, अन्यथा नॉमिनीला लाभ मिळत नव्हतं. त्यामुळे अनेक कुटुंब या योजनेच्या लाभापासून वंचित राहत होती. मात्र आता ही अट रद्द करण्यात आली आहे. यामुळे अधिक लोकांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक गरजू कुटुंबांना आधार मिळेल. बघा तर मंडळी, सेवाखंडाचा साठ दिवसाचा ब्रेक रद्द या संदर्भात सविस्तर आपण बघूया. नवीन नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या दोन नोकऱ्यामध्ये जास्तीत जास्त साठ दिवसाचा खंड असेल तर तो सेवाखंड म्हणून धरला जाणार नाही. म्हणजेच कर्मचाऱ्यांनी बारा महिन्याची सलग सेवा सुरूच मानली जाईल. यापूर्वी अशा प्रकारचा ब्रेक घेतल्यास सेवा सतत राहिली नाही असे गृहीत धरले जात होते. त्यामुळे अनेक कर्मचारी योजनेच्या लाभापासून वंचित राहायचे. आता या नवीन निर्णयामुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. हे बदल कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार असून त्यांच्या हक्काचे सुविधा मिळण्यास अडथळे येणार नाहीत.
जर एखाद्या कर्मचाऱ्यांची शेवटची पगार कापल्यापासून सहा महिन्याच्या आत त्यांचा मृत्यू होतो, तरीही त्यांच्या कुटुंबाला विमा लाभ मिळेल. याआधी फक्त नोकरी करत असताना झालेल्या मृत्यूवरच विमा दिला जात होता, पण आता नोकरी सोडल्यावरही काही महिन्यांपर्यंत ही सोय सुरू राहणार आहे. यामुळे नोकरी बदलणाऱ्या किंवा काही काळ काम थांबवणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ह्या नव्या नियमामुळे विमा सुविधा अधिक व्यापक आणि लवचिक झाली आहे. त्यामुळे कामगारांच्या सुरक्षेची हमी वाढेल. हा बदल कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. बघा तर मंडळी, विमा लाभासाठी तांत्रिक अडथळे दूर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ज्या कुटुंबांनी त्यांच्या कमावणाऱ्या सदस्याला गमावले आहे त्यांच्यासाठी हा बदल मोठा दिलासा ठरणार आहे. आता त्यांना विमा लाभ मिळवण्यासाठी जुन्या तांत्रिक अडचणीमुळे त्रास सहन करावा लागत नाही. यामुळे त्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. नवीन नियम अधिक मानवीय आणि व्यवहारिक स्वरूपात तयार करण्यात आले आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे की प्रत्येक पात्र व्यक्ती या योजनेचा लाभ नक्की घेऊ शकेल. कोणालाही या योजनेतून वंचित ठेवले जाणार नाही याची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे गरजूंना योग्य वेळी मदत पोहोचेल. बघा तर मंडळी, ई डी एल I योजना झाली अधिक प्रभावी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ई डी एल I योजना आता पूर्वीच्या तुलनेत अधिक परिणामकारक आणि सुलभ झाली आहे. या योजनेच्या पात्रतेच्या अटींना सोपे आणि स्पष्ट स्वरूप दिले गेले आहे, ज्यामुळे जास्तीत जास्त कर्मचारी याचा लाभ घेऊ शकतील. यामुळे कर्मचाऱ्यांना मनाचा दिलासा मिळेल, कारण कोणत्याही आकस्मिक परिस्थितीत त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळेल याची खात्री असेल. या सुधारणा श्रम मंत्रालयाने कामगारांच्या हितासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी केल्या आहेत. त्यामुळे योजनेत अधिकाधिक कुटुंबांचा समावेश होऊ शकेल आणि त्यांच्या आर्थिक धैर्यात भर पडेल. बघा तर मंडळी, श्रम मंत्रालयाने नियम सोपे केले या संदर्भात आपण सविस्तर बघूया. श्रम मंत्रालयाने या योजनेत केलेल्या बदलामुळे कर्मचारी वर्गाला अधिक व्यापक संरक्षण मिळणार आहे. जुन्या कठीण नियमाऐवजी आता प्रक्रिया सुलभ आणि समजण्यास सोपी करण्यात आली आहे, ज्यामुळे लाभार्थ्यांना योजना वापरण्यात कोणताही अडथळा येणार नाही. या बदलामुळे योजनेअंतर्गत अधिक परिवारांना आर्थिक मदत मिळण्याची शक्यता वाढेल. यामुळे कामगारांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. कामगारांसाठी ही सामाजिक सुरक्षा योजना एक मोठा आधार आहे.
जी त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाची ठरेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.